नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार, राम राम, जय शिवराय. मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याद्वारे PM किसान योजना जी आहे त्याचा 18वा हप्ता 2000 रुपयांचा हा 5 तारखेला, 5 ऑक्टोबर 2024 ला पोहरादेवी वाशिम इथून निर्गमित करण्यात येणार आहे, ट्रान्सफर करण्यात येणार आहे. मित्रांनो, PM किसान योजनेचा 18वा हप्ता 9.5 करोड लाभार्थी शेतकऱ्यांना 20,000 कोटी रुपये धनराशी जी आहे ते ट्रान्सफर करण्यात येणार आहे. 6 तारखेला, 7 तारखेला हे तुमचे पैसे येऊ शकतात. सोबतच मित्रांनो, Namo Shetkari जी नमो सन्मान जी महाराष्ट्र सरकारची जी योजना आहे त्याच्या सुद्धा पैसे जे आहेत सरकारने दिलेले आहेत, वितरित केलेले आहेत, तर ते 2000 रुपये. तर एकंदरीत PM किसानचे 2 आणि नमो महासन्मान निधी 2000 असे एकंदरीत 4000 रुपये या आठवड्यामध्ये 5-6 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये येतील, याची तुम्ही नोंद घ्यावी. ही बातमी होती मित्रांनो, धन्यवाद.